मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं अं, काही सूत्रांकडून येणारी माहिती ही चुकीची देखील असू शकते असं माझं म्हणणं आहे.
पण मग नारा- नाराजी
नाराजी नाही असं म्हणायचं का मग?
नाराज नाहीच आहे ना. आता सुद्धा आता जर आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत.
पक्षप्रवेश झाले तरी नाराजी नाहीये.
त्याच्यामुळे नाराजी कशी? आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते.
पण जे का- काही मंत्री नाराजी व्यक्त करायला गेले, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी असंही म्हटलेलं आहे, अशी एक माहिती आली समोर की अ, सुरुवात जी आहे ती तोडाफोडीची तुम्ही सुरू केली, उल्हासनगरमधनं तुमच्याकडून करण्यात आली, त्यामुळे आम्ही सुद्धा थोडंफार केलं.
उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली. जर असे प्रवेश.
असं शब्दान शब्द तिथं बोललेलं तुम्हाला कसं काय कळतं, हे एक फार मोठं कुतूहलच आहे. त्याच्यामुळं असं तिथं चर्चा झाली का ही माहिती घेतो आणि परत तुम्हाला सांगतो.
आपण.